Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या हस्ते शिर्डी येथे संपन्न झाले. यावेळी खासदार sadashiv lokhande, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, shivsena नेते नितीन आवताडे, भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष कांचन मांढरे, शिवसेनेच्या कावेरी नवले, शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास कोते, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद सदाफळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन कापसे, मनसेचे दत्तात्रय कोते, राजेश लुटे, विजय मोगले, शिवसेनेचे बाजीराव दराडे, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे आदींसह महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते म्हणाले की, खासदार लोखंडे यांनी मतदारसंघात विकास कामे केली, मात्र त्याची प्रसिद्धी केली नाही. मागच्या काळात आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर आम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. आमच्यावर काही राग रुसवा असेल तर थोड्या दिवस बाजूला ठेवा. यावेळी आपल्याला प्रधानमंत्री मोदींना 400 पार न्यायचे आहे. तर खासदार sadashiv lokhande यांनी आपल्या भाषणातून प्रतिस्पर्धी उमेदवाराचा समाचार घेतलाय. केवळ सभा मंडप देऊन विकास कामे होत नाहीत. जर काम करणारे खासदार होते तर यांचा खासदार निधी शिल्लक कसा राहिला याचे उत्तर त्यांनी द्यावे. 2024ला विखे आणि काळे माझ्याबरोबर आहेत, तर कोल्हेंबाबत अनेकांना शंका आहे. मात्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी कोल्हे पाठीशी राहतील यात मला शंका नसल्याचे लोखंडे म्हणाले. मुख्यमंत्री शिंदेंनी मला सांगितलंय की या पुढील काळात तुमचे नेते राधाकृष्ण vikhe patil असतील. इथून मागे काही चुका झाल्या असतील तर त्या सोडून द्या. या पुढील काळात विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे खासदार लोखंडे यावेळी म्हणाले.
शिवसेनेच्या फुटीनंतर लोखंडे साहेब शिंदे साहेबांबरोबर आले. या लोकसभा मतदारसंघात विकासाची कामं आणली, एवढा मोठा विकास केला. फक्त त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाला अनुसरून त्यांनी त्याची प्रसिद्धी केली नाही. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, या काळामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या असतील अगोदरच्या काळामध्ये, आम्ही सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करू. की आपला रागरोष असेल लोखंडे साहेबांवर काही रागरोष असेल किंवा आमच्यावर काही रागरोष असेल, थोडा दिवस बाजूला ठेवा. माननीय मोदी साहेबांना आपल्याला 400 पार न्यायचं आहे. मी काल नामदार साहेबांना भेटायला कोराळ्याला गेलो असता मी मंडपाच्या मागच्या बाजूला बसलो होतो आणि साहेब भाषण करत साहेबांनी सांगितलं, ही निवडणूक राधाकृष्ण विखे पाटलांची नाही, ही निवडणूक sadashiv lokhande साहेबांची नाही, ही निवडणूक आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्याची, 400 पार नेण्याची आणि हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. हे सगळं होत राहील, नाराजी भानगडी ह्या चालू राहील, बरेच दिवस आहेत, शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न नामदार साहेब आपले एक सक्षम असे मंत्री आहेत, ते निश्चितच सोडवतील. दुधाला साहेबांमुळेच अनुदान मिळालं, आपल्या सर्वांना माहिती. हीच गोष्ट आपल्याला गावागावात सांगितली पाहिजे. कांद्याचा काही प्रश्न आहे, सोयाबीनचा काही प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, परंतु हेच काम सोडवण्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना संसदेत पाठवायचे. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला, महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण धनुष्यबाण घराघरात पोहोचू अशी विनंती करतो.
ऐकलं नाही तर समजवलं पाहिजे, समजलं नाही तर ऐकलं पाहिजे, ही भूमिका खासदार. आता पुढच्याची काय परिस्थिती आहे, चार पावलं चाललं तरी थकतं, एक तरी काम. मी माझं जाहीर आव्हान आहे, खासदार निधी नुसतं दिला, सभा मंडप दिला 2 लाखाचा, पत्र्याचा शेड आहे, आणि गावात गेलं की मी गेलं, माझं चॅलेंज आहे केंद्र आणि राज्याच्या जो योजनेमधून आहे, खासदार निधी सोडून एक तरी काम दाखवा. आणि तुम्ही इतकं सक्षम आहे. मला खासदार 2009 ते 2014 ह्या भागाचे ते खासदार होते, त्या ठिकाणी 1 कोटी 31 लाख रुपये जर समक्ष खासदार असेल, काम करणारा खासदार असेल, तर 1 कोटी 31 लाख रुपये शिल्लक कसे राहिले, माझा त्यांना एक प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्ही जे तुमच्या खिशात पैसे होते ते तुम्ही खर्च करू शकले नाही आणि बाकीचं काय गप्पा आणतात. आणि म्हणून मला असं वाटतं, भांडणारा, बोलणारा, लढणारा खासदार तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा आपण सर्व कार्यकर्त्यांनी विचार करा. या ठिकाणी मी पुन्हा सांगतो, माझ्या हातातून काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करू आणि भविष्य काळामध्ये 2014 2019ला माझ्यावर महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या सर्व सहकार्यावर या ठिकाणी अनेक लोकांनी काम केलेलं आहे. माझं राजकीय गणित कसं बदली केलं, मी 2014ला मुरकुटे साहेब आणि काळे साहेबांच्या सहकार्याने आलो. 2019ला परिवर्तन झालं, vikhe पाटलांच्या सहकार्याने पुन्हा खासदार होतो. आता तिसरी वेळेस vikhe patil आणि काळे साहेब आणि परत आमदार साहेबाला शंका आहे, कोल्हे साहेबांची माझी जिम्मेदारी. मी नामदार साहेबाला कोल्हे साहेब 100% केंद्रामध्ये PM Modi साहेबांना करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडेला एक दिलाने एक मुखाने या ठिकाणी मदत करतील, त्याबद्दल काही शंका नाही. मी नामदार साहेबांचा धन्यवाद देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मला देखील सांगितलं, काही मागे चुका झाल्या असेल जाऊन द्या, इथून पुढच्या कालखंडामध्ये राधाकृष्ण vikhe patil तुमचे नेते राहतील आणि ते सांगतील, काय चुकलं असेल तर मला सांगा, त्यांच्याकडे जर ऐकत नसेल तर माझी भूमिका आहे. इथून पुढच्या काळामध्ये राधाकृष्ण vikhe patil साहेब सांगतील, त्यांच्या सहकार्याने त्यांच्या मदतीने पुढचा काळ या ठिकाणी घालवण्याचा मी विचाराने प्रयत्न करेन. या ठिकाणी आपण कार्यक्रमाला आला, हा काय मोठा कार्यक्रम नाही, कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी आपण सर्व आलात आणि उद्घाटन झालं, त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो.